नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून अगदी झटपट ग्रेव्ही बनवणार आहोत, ज्या ग्रेव्हीपासून आपण रेस्टॉरंटसारखी चव असणाऱ्या पन्नासपेक्षा अधिक भाज्या घरच्या घरी बनवू शकतो. ही ग्रेव्ही बनवायला तर अतिशय सोपी आहे, झटपटही बनते आणि तुम्ही ही एक आठवड्यासाठी फ्रीजमध्ये आणि एक महिन्यासाठी तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, तीही चवीमध्ये बिलकुल फरक न पडता. या ग्रेव्हीपासून आज आपण इथे पनीर आणि काजूची भाजीही बनवली आहे, त्याचीही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया भाज्यांना रेस्टॉरंटसारखी चव देणारी ही ग्रेव्ही घरच्या घरी कशी बनवायची आणि त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी इथे आपण पाचशे ग्रॅम कांदा घेतलाय, पाचशे ग्रॅम टोमॅटो घेतलेत, पाव कप मगजबी घेतलेत, पाव कप काजू घेतलेत, काही खडे मसालेही घेतलेत, त्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. प्रथम एका कढईमध्ये इथे एक वाटी तेल घेतले, त्याच्यामध्ये काजू आणि मगजबी आणि खडे मसाले घालून एक मिनिटांसाठी परतून घेतले. जास्त करपू द्यायचं नाही, अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपण जो पाचशे ग्रॅम कांदा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे ग्रेव्ही टिकण्यास मदत होते. कांदा इथे आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा जास्त करपवायचा नाहीये, थोडासाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याच्यात थोडीशी एक चमचाभर साखर आणि आपलं तमालपत्र राहिलेलं घालायचं, तेही घालून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिट टोमॅटो परतल्यानंतर याच्यामध्ये आपण एक वाटी लसूण घेतला आहे, अर्धी वाटी आलं घेतलं आहे आणि चार ते पाच हिरवी मिरची व थोडी कोथिंबीर घेतली आहे, तीही घालून घ्यायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य एकत्र आपल्याला पुन्हा पाच मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचे. हे एकत्र व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचे. उकळी आल्यानंतर दहा मिनिटांसाठी हे आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. या ग्रेव्हीपासून पंजाबी भाज्या तर बनतातच बनतात, परंतु महाराष्ट्रीयन भाज्यांमध्येही हे वाटण तुम्ही वापरू शकता. दहा मिनिटांनंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित शिजलं जातं. आता याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊयात. त्यासाठी इथे तीन चमचे बॅडगी लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद घालून घेतलाय. इथे काश्मीरी मिरची पावडर वापरली तरीही चालेल. एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचंय, तीन चमचे धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर घालून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट असतानाच या पद्धतीने मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, तरच भाजीला छान टेस्ट येते.
आपली all purpose gravy तयार आहे. ही ग्रेव्ही तुम्ही थंड झाल्यानंतर एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये आठवड्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता किंवा फ्रीझरमध्ये एक महिन्यासाठी तुम्ही ही स्टोअर करून ठेवू शकता. आता या ग्रेव्हीपासून आपण काजू पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये चार मोठे चमचे तेल आणि दोन चमचे तूप घेतले. त्याच्यामध्ये काजू आणि पनीर थोडंसं परतून घेतले. नंतर याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये चार ते पाच मोठे चमचे आपली तयार ग्रेव्ही घालून घ्यायची आणि चांगली परतून घ्यायची. ही ग्रेव्ही आपल्याला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. भाजीची चव वाढवण्यासाठी इथे तुम्ही थोडंसं बटरही घालू शकता. ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे. थोडंसं तेल सुटायला लागल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आहे. थोडासा किचन किंग मसाला आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, कारण हळद आपण ग्रेव्हीमध्ये अगोदरही घातलेली आहे. भाजीला जादा कलर हवा असेल तर इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरही वापरू शकता. ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत या पद्धतीने आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण दोन वाट्या गरम पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही जी ग्रेव्ही बनवली आहे या ग्रेव्हीमध्ये चार ते पाच व्यक्तींसाठी पाच भाज्या आपण आरामशीर बनवू शकतो. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ अंदाजानुसार घालायचे, कारण अगोदर ग्रेव्हीमध्येही मीठ घातलेलं आहे. काजू आणि पनीर घालून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून झाकण ठेवून द्यायचे. राहिलेली ग्रेव्ही आपण डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देऊया. दहा मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता भाजीला छान तेलही सुटलं आहे. आता याच्यामध्ये घरगुती मलाई दोन चमचे घालून घ्यायचे. याने भाजीला एकदम छान चव येते आणि मसाल्यांचा स्ट्रॉंगपणाही जाणवत नाही. इथे तुम्ही किचन किंगऐवजी पनीर मसाला वापरला तरीही चालेल. याच्यामध्येच आता आपल्याला एक चमचा कसुरी मेथी क्रश करून घालून घ्यायची आहे. अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपली रेस्टॉरंटसारखी चव असणारी काजू पनीर भाजी तयार आहे.
ही ग्रेव्ही जर घरात तयार असेल तर ऐनवेळी पाहुणे आल्यानंतर रेस्टॉरंटसारख्या अशा भाज्या आपण घरच्या घरी अगदी दहा मिनिटात बनवू शकतो.
आपली झटपट बनणारी आणि भाज्यांना रेस्टॉरंटसारखी चव देणारी ग्रेव्ही तयार आहे. या ग्रेव्हीपासून भाज्या बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, किचन किंग मसाला, कसुरी मेथी, थोडासा गरम मसाला आणि घरगुती मलईचा वापर इथे आवर्जून करायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.